महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचे नागपूरचे संयुक्त उमेदवार, आपल्या सर्वांच्या परिचयाचे माननीय Vikas Thakre यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी उपस्थित कॉम्रेड अरुण लाटकरजी, बनकरजी, प्रफुल्ल भाऊ गुडधे, सचिनजी लोणकर, सुनील मॅथ्यूजी, आपल्या इथल्या नगरसेविका हर्षलाताई साबळे, आमच्या शिवसेनेचे वरिष्ठ नेते प्रमोद भाऊ मानबुडे, राजेंद्र साठेजी, मंचकावर उपस्थित सर्व पक्षाचे सन्माननीय नेते आणि आपले लोकप्रिय आमदार माननीय विकास भाऊ ठाकरे. मित्रो, माझ्या पूर्ववक्त्यांनी आपल्याला या निवडणुकीचं महत्त्व सांगितलेलं आहे आणि 26 तारखेला विकास भाऊनी फॉर्म भरला आणि आज प्रचाराचा हा 13वा दिवस आहे. आणि आपल्या सर्वांना माहित आहे की विकास भाऊची लढत कोणाबरोबर आहे. आणि या 13 दिवसामध्ये जे वातावरण या नागपुरामध्ये बनलेलं आहे आमच्या उमेदवाराचं, उन्हाळा आहे परंतु कोणाला जास्त घाम फुटला आहे या निवडणुकीमध्ये आपल्या सर्व लोकांना माहित आहे. मित्रांनो, मी प्रत्येक निवडणुकीत, प्रत्येक भाषणामध्ये मी हे बोलतो की हे भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे नेते, आपल्या देशाचे प्रधानमंत्री असो की भारतीय जनता पार्टीचे कोणतेही नेते असो आणि आपले उमेदवार पण, या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये या सर्व लोकांना इतका अहंकार आलेला आहे की सर्व लोकांच्या एवढ्या मोठ्या घोषणा आहे की ते समजण्यापलीकडे आहे. प्रधानमंत्री म्हणतात, "अब की बार 400 पार." आता माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं की 400 पार तुम्हाला कशाला पाहिजे? या देशामध्ये जर तुम्हाला पुन्हा सत्तेमध्ये यायचं असेल तर 272 लोक असले तरी पुष्कळ आहे. आणि मागच्या वेळेला तर तुमचे 300च्या वर आले होते. तर अब की बार फिर से ये सरकार म्हटलं असतं तरी चाललं असतं. पण तुमच्या मनामध्ये जो कावा आहे, तुमच्या मनामध्ये जो इरादा आहे, तो आहे या देशाची घटना बदलण्याचा आणि ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं, असा हा या भारतीय जनता पार्टीचा हा डाव आहे. ज्या बाबासाहेबांनी आपल्याला हे संविधान दिलेलं आहे, ज्या संविधानाच्या भरोशावर आपण गेल्या 75 वर्षापासून या देशाचा कारभार करतोय. 2014 मध्ये मोदी साहेब आणि त्यांचा पक्ष सत्तेवर आला, तर तो सुद्धा या संविधानाने दिलेली आपली लोकशाही, लोकशाहीमधली निवडणूक आणि हा मताचा अधिकार आहे. प्रत्येक माणसाला मताचा अधिकार दिला, स्त्री आणि पुरुष, आणि त्या मताच्या भरोशावर तुम्ही या देशाच्या सत्तेमध्ये आलेले आहे. ती लोकशाही, ते संविधान तोडून तुम्हाला एका धर्माचं, एका विचाराचं सरकार आणायचं आहे आणि ते तुम्ही समजलं पाहिजे, हे सांगण्यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहोत. माझ्या पूर्ववक्त्यांनी सांगितलं की 2014 मध्ये जे काही यांनी आश्वासन दिले असेल, कोणतं आश्वासन पूर्ण झालं? या देशाचा प्रधानमंत्री धादांत खोटा बोलतो, सर्व लोकांना बेवकूफ बनवलं. अब की बार आप मुझे वोट दीजिए, 15-15 लाख यूं ही लोगों के घर में आ जाएंगे. 15 लाख तर आमच्या घरून ना आले या 10 वर्षामध्ये. आमचं घर लुटण्याचंच काम या बीजेपीने केलेलं आहे. महागाई वाढवली. 2014 मध्ये जे भाव होते ते आज आहेत का? आणि सगळे खोटं बोलले ना. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक नेता, मग आपल्या गावचा इथला कॉर्पोरेटर असेल, त्यांचा इथला पदाधिकारी असेल, सगळे लोक मोदी सारखे खोटं बोलत राहिले, गडकरी सारखे खोटे बोलत राहिले की आम्ही पेट्रोल 60 रुपयावरून 35 वर आणू, आम्ही डिझेल 60 रुपयावरून 35 रुपयावर आणू, गॅस आम्ही 400 रुपयावरून 300 रुपयावर, 200 रुपयावर आणू. पण आज तो गॅस 1200 रुपयावर घेऊन ठेवला तुम्ही. आणि तुम्हाला या महिलांचे मतं मागण्याचा काय अधिकार आहे? आज त्यांची इकॉनॉमी त्यांना विचारा ना.
पेट्रोलचे आणि डिझेलचे भाव तुम्ही एवढे वाढवून ठेवले. आम्हालाही माहित आहे गणित, आम्ही पार्लमेंटमध्ये होतो. 7 वेळा आपल्या आपल्या आशीर्वादाने मी लोकसभेचा उमेदवार होतो, लोकसभेचा खासदार होतो. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर क्रूड ऑइलचा भाव वाढला तर आपल्याकडे पेट्रोल आणि डिझेल महाग होत. 2014 मध्ये क्रूड ऑइलचा भाव $105 एवढा होता, म्हणून पेट्रोल आणि डिझेल 60 रुपये होत. आज आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये क्रूड ऑइलचा भाव $85 आहे प्रति बॅरल. पण यांनी 2014 पासून आता 10 वर्ष झाले त्या पेट्रोलचे भाव कमी नाही केले, त्या डिझेलचे भाव कमी नाही केले, उलट 100 100 रुपयाच्या जवळजवळ तुम्ही नेऊन ठेवलेला. गॅस 1200 रुपये नेला. आणि आता या राखीला आमचे प्रधान 200 रुपये कमी केले आणि म्हणाले की मेरे देश की महिलाओं को, मेरी बहनों को मेरी सौगात है. किती कंजूस भाऊ आहे. या देशातल्या महिलांना आपल्या बहिणी म्हणतो आणि जो 1200 रुपयावर गॅस नेऊन ठेवला त्याच्यातले 200 रुपये कमी करतो आणि मेरी बहनों को म्हणते. अरे लबाडपणा सोडा आता, तुम्ही लोक समजून राहिलेले आहे. महागाईनी लोकांचे कंबरडे मोडले. प्रत्येक प्रत्येक वस्तू महाग, तेल महाग, डाळी महाग, तांदूळ महाग, गहू महाग. आणि नाही म्हणाला तुम्हाला कोणी मागायला नाही गेलं. या देशामधले माणसं स्वाभिमानी आहे. तुम्ही 80 कोटी लोकांना 5 किलो धान्य देता आणि प्रधानमंत्री म्हणतात की आत्मनिर्भर भारत आहे. आत्मनिर्भर जर भारत असेल तर मग या देशातल्या 80 कोटी लोकांना तुम्ही हे धान्य कसे काय देऊन राहिलेले? या देशातले लोक काय इतके इतके तुमच्याकडे असे मागायला आलेले की मोदीजी आम्हाला हे 5 किलो धान्य द्या, आता आमच्या घरी जेवण नाही म्हणून जबरदस्तीने तुम्ही त्यांना 5 किलो धान्य, ते कोणी मागायला नाही आले. या देशातला माणूस हा स्वाभिमानी आहे, त्याचा भरोसा श्रमावर आहे, त्याला काम पाहिजे. तुम्ही त्याला काम तर देऊ शकले नाही. तुम्ही 2014 मध्ये आले आणि काँग्रेसवर टीका केली, म्हणाले की मेरे यहाँ कांग्रेस ने बेकारों की फौज बना दी है, अगर बीजेपी सत्ता में आई तो हम हर साल 2 करोड़ लोगों को रोजगार देंगे. मित्रो, किती खोटं बोलले आमचे प्रधानमंत्री. आणि या 10 वर्षामध्ये 20 कोटी लोकांना रोजगार द्यायला पाहिजे होता, तो तर दिला नाही, पण 12 कोटी लोकांचे रोजगार यांनी नष्ट केले. त्या लोकांना मत मागण्याचा अधिकार आहे का हे सांगायला आम्ही तुमच्यापर्यंत आलो. आज जर रोजगार मिळाला असता तर तुमच्या घरच्या जवळच्या लोकांना रोजगार मिळाला असता. आज घराघरामध्ये बेकारांची फौज आपण निर्माण केलेली, त्याच्याबद्दल चर्चा करत नाही, बेकारीबद्दल चर्चा करत नाही, महागाईबद्दल चर्चा करत नाही. देशाच्या या घर घरच्या प्रश्नाबद्दल मोदी साहेब चर्चा करत. चर्चा कशाची करतात? राम मंदिराची. आम्ही 500 वर्षापासून राम कुठे अटकले होते आणि आम्ही राम मंदिर आणलं आणि आता देशाचा कारभार सुरू झाला. राम हा आमच्याही आस्थेचा प्रश्न आहे. राम काही तुमचा नाही आहे, राम आमचाही आहे. काँग्रेसवर आज चंद्रपूरमध्ये आमच्या मोदी साहेबांनी टीका केली की काँग्रेसच्या लोकांनी ज्या दिवशी प्राण प्रतिष्ठा मुहूर्त झाला त्या दिवशी हे आले नाही. मित्र, आपण तो प्राण प्रतिष्ठा समारंभ आपण पाहिला, कोण होते त्याच्यामध्ये? हा राम का बीजेपीचा आहे का सांगा बरं हात वरती करून. हा राम तुमचा आणि आमचा पण आहे ना? आहे की नाही राम? प्रभू रामचंद्र तुमचे आणि आमचे आहे की नाही? का एका पक्षाचे आहे? मग प्राण प्रतिष्ठा करत असताना या देशाचे प्रधानमंत्री ते भाजपाचे, त्या गर्भगृहामध्ये किती लोक होते? उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री भाजपाचे, त्या ज्या गव्हर्नर होत्या त्या सुद्धा भाजपाच्या, आणि चौथे होते आमचे सरसंघ चालक मोहनजी भागवत, ते RSSचे म्हणजे भाजपाचे. आणि भाजपाचे सगळे लोक, मग काँग्रेसचे दुसऱ्या पक्षाचा तो राम नव्हता का? आणि तुम्ही जे निमंत्रण देऊन राहिले, सामान्य माणसाला निमंत्रण दिलं की या गोरगरिबांनो राम तुमचा आहे, तुम्ही या. नाही, तिथे निमंत्रण गेलं अमिताभ बच्चनला, तिथे निमंत्रण गेलं अडाणीला, तिथे निमंत्रण गेलं त्या त्या अंबानीला, तिथे निमंत्रण गेलं सचिन तेंडुलकरला. या देशामधले उच्चभ्रू लोक ते फक्त त्या राम मंदिराच्या प्राण प्रतिष्ठेला आले. गोर गरिबांचा काही मागपूस नाही, दुसऱ्या पक्षाच्या लोकांचा काही मागपूस नाही. म्हणून काँग्रेसने विरोध केला की तो राम सर्वांचा आहे, तुम्ही फक्त एकटेच त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. आणि म्हणून काँग्रेस त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आम्ही गोरगरिबांबरोबर आहे. तुम्ही तो सर्व शो पाहिला, जसे इव्हेंट होतात एखाद्या कार्यक्रमाचे तसे इव्हेंट आमच्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केले. त्यांना इतर लोकांना दोष देण्याचा काय अधिकार आहे?
याचा आपल्याला विचार करायचा आहे. कोणत्या प्रश्नाची चर्चा करतात नाही. आज आमच्या विकास भाऊच्या विरोधामध्ये एक बलवान उमेदवार उभा आहे आणि त्यांचा काय दावा की मी 5 लाख मतांनी निवडून येईल. मी जसं बोललो की 400 पार, तो एक अहंकार आणि हा दुसरा गडकरीचा अहंकार की मी या वेळेला 5 लाख मतांनी निवडून येईल. 5-6, ए थांबा, 5-6 महिन्यापूर्वी ते हेही बोलत होते की या वेळेला मी मतं मागायला बाहेर जाणार नाही, या वेळेला मी कोणाला काही चहा पाजणार नाही, या वेळेला मी कुणाला लक्ष्मीचं दर्शन करणार नाही, ज्याला मतं द्यायचे त्यांनी द्यावं. आता बिचारा 1 1 1 फिरून राहिलेला आहे, गल्ल्या गल्ल्यामध्ये फिरून राहिला आहे. एवढा पसिना, एवढा घाम आमच्या विकास भाऊ ठाकरेंनी आणलेला आहे. गडकरी हे श्रीमंत आहेत. त्यांच्या मुलांनी सांगितलं की आमच्यावर 1800 रुपये कर्ज आहे. 1800 रुपये ज्याच्यावर कर्ज असते त्याची इस्टेट 5000 कोटीची आहे. हे कसे काय 5-10 हजार कोटीचे मालक झाले? ते सांगतात माझं टर्नओव्हर 10-12 हजार कोटीचे आहे. एवढा मोठा श्रीमंत माणूस आमच्या विकास भाऊ ठाकरेच्या विरोधामध्ये उभा आहे. मी 1 लाख कोटी रुपयाचे काम या नागपुरामध्ये केले. तुम्हाला कोणी सांगायला आलं होतं की असे रस्ते बांधा, असे ओव्हरफ्लो, असे ओव्हरब्रिज बांधा म्हणून? 1 लाख कोटीमध्ये हे शहर का पॅरिस झालं का? आपण पॅरिसमध्ये राहतो, नागपुरामध्ये राहतो. हे शहर का लंडन झालं आहे? रस्ते म्हणजे का गावचा विकास आहे? 24/7 माझ्या नागपुरामध्ये पाणी मिळते म्हणे. 4 महिन्यापूर्वी दिल्लीमध्ये यांची एक परिषद झाली, त्या आज तकनी घेतली होती. ते म्हणाले नागपुरामध्ये जा, 24/7 मेरे नागपूर में पाणी मिळत आहे. इथे हात वरती करून सांगा बरं, कोणाच्या घरी, इथे साध्या माझ्या आया बहिणी बसलेल्या आहे, कोणाच्या घरी तरी 24 तास पाणी मिळते का ताई? सांगा ना. 24/7 आमच्या नागपुरामध्ये पाणी मिळते म्हणे. अरे नळ 24 घंटे तिथेच आहे, पण त्याच्यामध्ये पाणी येत नाही. आणि हा खोटा बोलणारा आपले गडकरी आता आपले उमेदवार मला वोट द्या म्हणून सांगायला आलेले आहे. अरे नाही मिळत तर नाही मिळत ना. 400-500 टँकर आपल्या गावामध्ये चालतात आणि ज्याला हा ठेका दिला तो यांचाच माणूस गेल्या 10 वर्षामध्ये तो आज 2000 कोटीचा मालक झाला.
मेट्रो आणली, काही गरज नव्हती, असा विकास यांनी केला. आज मेट्रो खाली धावून राहिलेली आहे, त्याच्यावर 18,000 कोटीचं कर्ज आहे आणि तो पैसा कॉर्पोरेशनच्या पैशामधून जातो, इम्प्रुव्हमेंट ट्रस्टच्या पैशामधून जातो, त्याच्यावर व्याज लागते. तुम्ही जाऊन पहा, मी खोटं बोलतो असं नाही, तुम्ही अनेक लोक मेट्रोमध्ये बसल्या, खाली मेट्रो चालते. मिहान आम्ही निर्माण केलेला, 14 मध्ये यांनी सांगितलं की हा खासदार निष्क्रिय आहे, मला तुम्ही संधी द्या, मी दरवर्षी 50,000 लोकांना रोजगार देईल म्हणे. किती लोकांना रोजगार दिलं? 10 वर्षामध्ये 5 लाख लोकांना रोजगार द्यायला पाहिजे होते. आपल्या नागपुरामध्ये यांनी रोजगार दिला नाही. 14 पर्यंत जेवढा रोजगार त्या ठिकाणी होता, इन्फोसिस आणि आपले टाटा कन्सल्टन्सी त्यांचे उद्योग आले, पण नवा उद्योग नाही आला. एक उद्योग आणला यांनी, कोणाचा? तो कोण बाबा? रामदेव बाबा. हा, तो काय एकाच डोळ्याने पाहतो आणि त्याचा उद्योग आणला यांनी आणि त्याला 1000 एकर जमीन त्या ठिकाणी अल्प दराने दिली, ज्या जमिनीची किंमत 2 कोटी रुपये एकर आहे, ती जमीन त्याला दिली. आम्ही सतीश बाबू चतुर्वेदी आणि नितीन राऊत आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन याची सीबीआय चौकशी करा, हा बाबा खरा बोलत नाही, इथे काही लागणार नाही म्हटलं. तर तेव्हा या गडकरी साहेबांनी मला वाटेल तसे बोलले की यांना अशी बोलायची सवय, आम्ही हा उद्योग करू, इथे आम्ही उद्योग आणला, आता पहा लोकांना रोजगार मिळते. 8 वर्ष झाले, 16 मध्ये आहे ही गोष्ट. 8 वर्षामध्ये फक्त आता तिथे पीठ दळण्याची मशीन आणली, 2-4 टन त्या ठिकाणी फक्त पीठ दळल्या जाते आणि 30-40 लोकांना रोजगार मिळाला. पण जेव्हा त्याचं भूमिपूजन झालं 16 ऑगस्ट 1916ला, त्या 2016ला, त्यावेळेला 6 महिन्यामध्ये 5,000 लोकांना रोजगार, 1 वर्षामध्ये 10,000 लोकांना रोजगार आणि 2 वर्षामध्ये 20,000 लोकांना रोजगार मिळेल अशी घोषणा केली होती मित्र हो, पण ती घोषणा पूर्ण झाली नाही. सगळ्या खोट्या, प्रधानमंत्री ते खोटं बोलतात, हे खोटं बोलतात, जो विकास आपल्याला नाही पाहिजे त्याची चर्चा करतात. जर पिण्याचं पाणी खरोखरच आम्हाला स्वस्त्यामध्ये दिलं असतं, आम्हाला म्हटलं असतं की बीजेपी गरिबांचा पक्ष आहे, लोकांना नोकरी दिली असती तर आम्ही म्हटलं असतं हा पक्ष गरिबांच्या पाठीशी उभा राहत. यांनी जर भाववाढ कमी केली असती, आम्ही म्हटलं असतं आणि तुम्ही म्हटलं असतं की हा पक्ष गरिबांचा विचार करतो, पण भाववाढ कमी करण्याचं काम यांनी नाही केलं.
जे आम्हाला रोज पेट्रोल डिझेल लागते त्याचेही भाव कमी नाही केले, गॅसचे भाव कमी नाही केले, धान्याचे भाव कमी नाही केले आणि मागितलं नाही तरी त्यांना फुकट 5 किलो धान्य देऊ म्हणता आणि 80 कोटी लोकांना तुम्ही धान्याची गोष्ट करतात आणि सांगतात की आमचा हा आत्मनिर्भर भारत. तुम्ही आता हे ओळखलं पाहिजे. हे खोटे आश्वासन देऊन यांचं या 10 वर्षामध्ये जे जे मोदी बोलले एकही त्यांचं आश्वासन पूर्ण झालं नाही. तपासून पहा, तुम्ही या देशाचे नागरिक आहात, तुम्ही मतदार म्हणजे तुम्ही या देशाचे मालक आहात आणि मालकानो आपल्या घराची तिजोरी कोणापाशी द्यायची याचा विचार करा. 19 तारखेनंतर तुम्हाला मला काही महत्व नाही. 19 तारखेपर्यंत तुम्ही या देशाचे मालक आहात आणि मालकांनी कोणाच्या हाती तिजोरी दिली पाहिजे याचा विचार तुम्हाला करावयाचा आहे. ही तिजोरी वाटेल तसा पैसा खर्च करणारा त्या गडकरीच्या हाती द्यायची आहे. ही तिजोरी पुन्हा त्या मोदीकडे द्यायची आहे ज्यांनी या देशाचा सत्यानाश केला. मगाशी आमचे सावर बांदे साहेब सांगत होते, एवढे सरकार झाले वाट नेहमी सांगतात 70 साल 70 साल में काँग्रेस ने इस देश को क्या दिया. 70 वर्षामध्ये इतके प्रधानमंत्री झाले, त्याच्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी होते. काँग्रेसच्या राज्यामध्ये जेव्हा 2014 पर्यंत 50 लाख कोटी डॉलर एवढं होतं सर्व सरकारांचं, आणि या 10 वर्षामध्ये मोदींच्या राज्यामध्ये अच्छे दिनचं आश्वासन देणाऱ्या मोदींच्या राज्यामध्ये आज 225 कोटी डॉलर एवढं कर्ज आज या देशावर आहे. या देशावर म्हणजे प्रत्येक तुमच्यावर 1,30,000 कोटी रुपये इथे बसलेल्या प्रत्येक माणसावर या मोदींनी कर्ज करून ठेवलेला. रिझर्व्ह बँक साफ केली, आपल्यापाशी असलेलं सोनं साफ केलं आणि जगाचं कर्ज आपल्या देशावर आहे. आणि हा विकास जो आपल्याला नाही पाहिजे होता तो विकास दाखवण्याचा प्रयत्न करून राहिले. आता हा विकास तुम्हाला पाहिजे की खऱ्या अर्थाने तुम्हाला विकास पाहिजे याचा विचार तुम्हाला करायचा. मित्र, गडकरीचा कारभार तुम्ही पाहिला, आता हा विकास भाऊचा कारभार पहा. हा विकास भाऊ तुम्हा सर्वांचा हा विकास आहे, हा तुमचा आमचा विकास. हा काही त्यांच्यासारखा फोकणार आणि बेवकूफ बनवून आलेला नाही आहे. तुमच्यामधून उठलेला हा माणूस आहे. कॉर्पोरेशन, महापौर, लीडर ऑफ the opposition, आमदार, नागपूर नगर काँग्रेस कमिटीचा 10 वर्ष अध्यक्ष, आणि अध्यक्ष कसा सामान्य माणसाची नाळ जुळलेला, आवाज दिल्याबरोबर धावून जाणारा हा माणूस आहे आणि त्याला तुम्ही आवाज द्या.
आज आवाज दिला, 3 दिवसांनी येईल. हे आम्ही पाहिलं त्या दिवशी. यांचा कारभार, आम्ही ते सिमेंटचे रस्ते केले, त्या अंबाझरीमधून ज्या दिवशी ओव्हरफ्लो झाला, अंबाझरी फुटली, तिथून मग ते अंबाझरी, कॉर्पोरेशन कॉलनी, गांधीनगर, शंकरनगर पर्यंत आणि त्याच्यानंतर त्या नाल्याच्या अंबाझर त्या आपल्या नाग नदीच्या काठावर सगळ्यांचे घरं उद्ध्वस्त करत गेले. एक एक मजला लोकांच्या घरी तिथे पाणी होतं. ते काही काँग्रेसचे मतदार नाही. अंबाझरी, कॉर्पोरेशन कॉलनी, शंकरनगर आणि गांधीनगरमध्ये फार कमी आमच्या विचाराचे लोक आहे. एक एक मजला त्यांच्या घरी पाणी होता. फ्रीज गेलं, खराब झालं, त्यांचं टीव्ही खराब झालं, फर्निचर खराब झालं, कपडे खराब झाले आणि त्यांना एक पैसा रिम्युनेशन नाही मिळालं, कंपन्सेशन नाही मिळालं. सगळे लोक ओरडून राहिले. आणि चूक कोणाची? अंबाझरीमध्ये तुम्ही इथे योग्य नियंत्रण करा असं निरीनी सांगितलं आणि पर्यावरणवाद्यांनी सांगितलं की हे अंबाझरीचा हा ओव्हरफ्लो जर झाला तर एवढं नुकसान होईल. ऐकलं नाही. तिथे मेट्रोचा खंबा आणला म्हणून तिथली जमीन भुसभुशीत झाली. विवेकानंदाचं स्मारक त्या ठिकाणी आलं. निरीवाल्यांनी सांगितलं की इथे तुम्ही स्मारक करू नका, दुसरीकडे करा. ऐकलं नाही. यांना आपलं जे मनात होतं ते करून दाखवायचं होतं. त्याचे दुष्परिणाम झाले आणि लोकांच्या घरापर्यंत पाणी गेलं. आणि त्या अवस्थेमध्ये एक जनप्रतिनिधी म्हणून सर्वात पहिले धावून जाणारा माणूस आमचा Vikas Thakre. ते तर 3 दिवसानंतर आले. फडणवीस साहेब 3 दिवसानंतर, 2 दिवसानंतर आले. पण तुमच्या संकटात असताना धावून जाणारा हा माणूस. आणि म्हणून तुम्हाला जो सेवक पाहिजे, तुमच्या प्रश्नांची नाळ जाणणारा, तुमचे खरे प्रश्न काय आहे ते जाणणारा, आणि त्या दृष्टीने आपण विकास भाऊला आशीर्वाद द्यावा, लोकसभेमध्ये पाठवावं. आणि तसंही आता यांनी कितीही प्रचार केला, आपल्या मदतीसाठी यांनी आता प्रभू रामचंद्राला आणलेला आहे. आणि मगाशी कोणीतरी सांगितलं, अब की बार 400 पार. जर तुमचे 400 पार होणार असेल तर लोकांचे घरं कशाला फोडता तुम्ही? हा, तो राष्ट्रवादी फोडला, ते शिवसेना फोडलं, शोभलं का तुम्हाला? राजकारणामध्ये तुम्ही कशी लोकशाही खिळखिळी करून राहिलेले? जर तुमच्या विचारामध्ये काही दम असेल, तुमचे विचार जर प्रभावी असेल तर त्या विचाराने तुम्ही आपला पक्ष उभा करा ना. लोकांचे घरं कशाला फोडता? लोकांचे आमदार कशाला पळवता? तुम्हाला जर सत्ता नाही मिळाली की तुम्ही मग लोकांचे आमदार पळवून न्यायचे. इथे आपल्या महाराष्ट्रामध्ये खोक्याचा आणि बोक्याचा सगळा प्रयत्न झाला. असं करू नका, ही लोकशाही खराब करू नका, बाबासाहेबांचं संविधान खराब करू नका. ही विनंती करण्यासाठी मी आपल्यापर्यंत आलेलो. मी आपल्याला एक सांगेन की मित्र हो, मी 9 वेळा निवडणुका लढल्या, 9 वेळा, आणि त्यापैकी तुमच्या आशीर्वादाने 7 वेळा मी लोकसभेवर निवडून गेलेला. गडकरी हे 2च वेळा निवडून गेले, मी 7 वेळा लोकसभेमध्ये निवडून गेलेला आणि 2दा मी केंद्रीय मंत्री होतो. आता निवडणुकीच्या थांब थांब, निवडणुकीमध्ये हरण्याचाही अनुभव आहे आम्हाला 2दा आणि जिंकण्याचा 7 वेळा अनुभव आहे. मी तुम्हाला सांगू, ही जी हवा आहे ना, ही जिंकणाऱ्याची हवा, ही पंजाची हवा आहे. हे पुन्हा मी आता त्या 12 दिवसामध्ये पाहिलेलं आहे. तेव्हा तुम्ही आशीर्वाद द्यावा आमच्या विकास भाऊला अशी विनंती करतो आणि माझा पुरा विश्वास आहे. मला इथल्या मतदारांची नाडी माहीत आहे, इथल्या मतदारांचा मूड मला माहीत आहे आणि ते नक्की हा तुमच्या मधला हा बहुजन समाजाचा हा युवक तुमची सेवा करण्यासाठी समोर आलेला आहे. आमदार होता, पण आता लोकसभेमध्ये पक्षाने त्याला सांगितलं की तुला लोकसभा लढायची आहे आणि तो तयार झाला. आम्ही सर्व लोकांनी विनंती केली, तुमचा आता आशीर्वाद मिळाला पाहिजे ना. ते एका युवकाने जी तुमची सेवा करण्यासाठी समोर त्यांनी हिंमत केली आहे, ती हिंमत खचू देऊ नका ही विनंती करतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय भीम, जय विदर्भ.